करता आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या करता जे काही अली, अलीकडच्या अली, अली काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बद्दल बरंच काही बोललं जातं त्याला आम्ही या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवलं शेती उत्पन्न मूल्यवर्धित नंतर सिंचन सुविधा यालाही तुम्ही जर बघितलं असेल तर मोठ्या मोठ्या जे कार्य आमचे मराठवाड्याला विदर्भाला उत्तर महाराष्ट्राला अशा वेगवेगळ्या भागाला मदत करणाऱ्या जे मोठे मोठे प्रकल्प होते त्याही प्रकल्पाला आम्ही चांगल्या प्रकारे त्याला निधी देण्याचं काम केलेलं आहे विजेची गरज भागवण्यासाठी देखील सध्या जगामध्ये सौर ऊर्जाला प्राधान्य दिलं जातं त्या पायाभूत सुविधा देखील आम्ही या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं त्याला जास्तीत जास्त प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे वस्तू व सेवा कराला देखील राज्यात होणाऱ्या उत्पन्नामध्ये दरवर्षी बारा ते चौदा टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढ होती काही काही पेपरमध्ये वेगळ्या बातम्या आलेल्या त्या माझ्याही पाहण्यात आलेल्या आहेत परंतु तसं झालेलं नाहीये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आता देखील आपलं उत्पन्न हे साधारण फेब्रुवारी पंचवीसचं सा आता गेल्या फेब्रुवारीपर्यंत आपण सोळा टक्के सोळा पॉईंट तीन टक्के आपलं जास्त आहे तामिळनाडूचा आठ टक्के युपीचा सहा मुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाचा होता ते पण आम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न हा या निमित्तानं केलेला आहे तिघांच्या उद्या मग माहितीच्या काळातलं पहिलं अर्थसंकल्पीय आता हा अर्थसंकल्प आहे गेल्या वेळेस पण आम्ही होतो पुर्च्या थोडी आतला बदल झाली आहे मनात आता काही जात नाही ते <laughs> पदला बदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे पतला बदल झाली आपण बदला बदल नाही टीम, टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या अडीच वर्षात काम केलं महायुती सरकारने तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय खरं म्हणजे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे गेल्या अडीच वर्षात आम्ही विकास आणि जनकल्याण म्हणजे कल्याणकारी योजना यांची सांगड घातली होती आणि तेच धोरण आम्ही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली टीम म्हणून पुढे नेणार आहोत आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस संकल्प जो आहे संकल्पना आहे त्याला त्यामध्ये हा अर्थसंकल्प आमचा मोठा योगदान देणारा ठरेल कारण त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं जे काही स्वप्न आहे त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलर महाराष्ट्राचा जो काही गोल आहे तो अचिव आरामशीर होईल कारण नीती आयोगाने एकदा एका बैठकीत एक म्हटलं की, की मुंबई एमएमआर मध्ये फक्त वन पॉईंट एट ट्रिलियन डॉलर काय म्हणताय आहे वन पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे मुंबई आणि मुंबई एमएमआर मध्ये रिस्क ऑफ महाराष्ट्र वेगळा त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल आता वाढलेलं आहे आणि त्यामुळे कारण महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅनपॉवर आहे चांगलं वातावरण आहे इंडस्ट्रीला पोषक आणि म्हणून इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट हे महाराष्ट्र झाले सांगण्याचं तात्पर्य एवढं जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी दाओसला दोनदा गेलो जवळपास साडेसात लाख कोटीच करारनामे झाले त्यावेळेस आणि आता देवेंद्रजी आणि उदय सामंत आपले गेले त्यावेळेस पंधरा लाख पंधरा लाखापेक्षा जास्त सोळा लाख जवळपास सोळा सोळा लाख कोटीचे करारनामे झाले म्हणजे पूर्वीसारखं फक्त करारनामेवाला काम नाहीये एक अॅक्च्युअल काम करणारं सरकार आहे कारण मागच्या वेळेचं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के त्याचं एक्झिक्युशन झालं आणि आता देखील आता जे देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली सोळा लाखाचं सो जे एमओ झाले प्रत्यक्ष त्याला देखील सुरुवात झालेली जा। आहे आणि त्यामुळे हे का होत कारण या राज्याचं जे काही पोटेन्शियल आहे राज्यामध्ये ज्या काही पायाभूत सुविधा आहेत राज्यामध्ये ज्या काही सोयी सुविधा आहेत आ, आग, सिंगल विंडो क्लिअरन्स आहे उद्योग जे येतात त्यांना रेड कार्पेट आहे त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा आहे या सगळ्या सुविधा आहेत आता मग अशी दादानी सांगितलं गडचिरोली मध्ये स्टील इंडस्ट्री आता एकदम राम लावून राहिलेली आणि आता गडचिरोली सारखा जिल्हा जर मेन स्ट्रीम मध्ये येतोय तर इतर जिल्ह्यामध्ये तर मग आपल्याला खूप पोटेन्शियल आहे आणि त्यामुळे आज समृद्धी महामार्ग जर आपण पाहिलं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महा हा केवळ एक रस्ता नाहीये देवेंद्रजींनी तो सुरू केला मी तेव्हा मंत्री होतो मग मी मुख्यमंत्री झालो आणि आम्ही तो आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांच्या शिव असते त्याचं लोकार्पण केलं आता त्या रस्त्यामध्ये इकोसिस्टम तयार होते नोड तयार होत त्या ठिकाणी सोलर आहे त्या ठिकाणी विविध म्हणजे आपलं अमरावतीला मेगा टेक्स्टाईल पार्क करतोय आपण म्हणजे तिथल्यातल्या परिस्थितीनुसार मग शेतकऱ्यांसाठी फूड प्रोसेसिंग युनिट आहे हे सगळं म्हणजे ते एक व्हॅल्यू एडिशन जे आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि त्यामुळे कुठलाही रस्ता जो आहे रस्ता फक्त महामार्ग नाही तर तो, तो पूर्ण राज्याची एक इकोसिस्टीम आणि गेम चेंजर प्रकल्प आम्ही ठरवतो अटल सेतू बघा मुंबईचा कोस्टल रोड बघा आता अशी भाषणात दादांनी सांगितलं मुंबईत पुणेचा मिसिंग लिंक अर्धा तास अर्धा तास आम्ही लवकर जाणार लवकर येणार म्हणजे पुणे पुण्यामुळे तिकडे काय झालं आयटी पार्क झाले सर्व्हिस इंडस्ट्री आली मोबाईल इंडस्ट्री आली रिअल इस्टेट बुक झालं म्हणजे एक रस्ता काय करू शकतो असं आम्ही अनेक रस्ते म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर या अर्थसंकल्पात घेतलेले आहेत रस्ते कनेक्टिव्हिटी आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आज मुंबई गोवा कोस्टल मार्ग आम्ही करतोय सागरी महामार्ग पर्यटन वाढणार आहे आणि इतर जे काही त्यामुळे पर्यटनाला देखील पैसे ठेवले त्याच्यामध्ये आणि म्हणून जवळपास जे काही पाच हजार किलोमीटरचं ग्रीड जे आहे म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ते आम्ही त्या ठिकाणी शक्तीपीठ आहे इतरही रस्ते आहे म्हणजे पायाभूत सुविधा खऱ्या अर्थाने ज्या राज्याच्या पायाभूत सुविधांवर खर्च जास्त असतो त्याची प्रगती जास्त पुढे वेगाने होत असते एक गणित आहे समीकरण आहे त्यामुळे या आपण जर बघितलं तर पायाभूत सुविधांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर निधी आम्ही त्याची आकडेवारी अजितदादांनी दिलेली आहे त्या आकडेवारी त्यामुळे अमेरिकेचं उदाहरण आपल्याला माहित आहे त्यांची ओळख जी आहे त्यांची श्रीमंती रस्त्यामुळे आहे आणि म्हणून आज कनेक्टिव्हिटीला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे फक्त रस्त्याच्या कनेक्टिव्हिटी नाही तर एअरपोर्ट देखील घेतले आता एक नवीन मुंबईचा होतोय एक वाढवणचा आम्ही करतोय इतर जे एअरपोर्ट आहे ते नाईट लँडिंग आहे तिथले सोयी सुविधा आहे ते वाढवले आहे महाराष्ट्रातले अनेक एअरपोर्ट आम्ही डेव्हलप करतोय त्यामुळे एअर कनेक्टिव्हिटी झाली रोड कनेक्टिव्हिटी झाली पोर्ट आम्ही करतोय त्यामुळे वॉटर कनेक्टिव्हिटी जी आहे ती आम्ही वाढवतोय आणि त्याचबरोबर रेल्वे जे केंद्र सरकार आम्हाला मदत करत आहे आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं की वंदे भारतच्या ट्रेन असतील रेल्वे ट्रॅक असतील मग आमचा त्याच्यामधला सहभाग जो आहे तो आम्ही देतोय म्हणजे एअर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी वॉटर कनेक्टिव्हिटी आणि मेट्रोची कनेक्टिव्हिटी या कनेक्टिव्हिटीवर आमच्या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं वाहतुकीचा जो काही प्रश्न आहे जिथं वेळ वाचतो इंधन वाचतं पोल्युशन वाचतं त्याचं उदाहरण एक आपल्या समोर अटल सेतू आणि कोस्टल आहे त्यामुळे त्यामुळे राज्याची प्रगती वेगाने होऊ शकते शेतकऱ्यांबद्दल देखील खूप आम्ही योजना केल्या मी असताना देखील आता देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली अजितदादानी आजच्या अर्थसंकल्पात शेतकरी हा केंद्रबिंदू मानला आम्ही त्याला देखील आम्ही त्या वाऱ्यावर सोडणार नाही त्याला च्या वापरामुळे आता राज्यामध्ये प्रगत शेतकरी आधुनिक शेतकरी ही एक संकल्पना पुढे येते आणि त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राचा शेतकरी आता प्रगत शेतकरी असणार आहे आणि हे देखील आमच्यासाठी खूप चांगले सिंचन प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आम्ही सिंचन प्रकल्प एकशे शेचाळीस दीडशे केले आपण महाविकास आघाडीचं सा म्हणाल तर हातावर आदित्याला किती होते सुप्रमाण दिल्या तीन दिल्या होत्या मग दीडशे सुप्रमा आणि तीन याच्यामधला हो फरक बघा आणि आता पण विविध पाणी प्रकल्प जे आहे सिंचन प्रकल्प आहेत एक राज्यामध्ये समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजींनी सुरू केली ती महाविकासनी बंद केली मराठवाडा वाटर गेट देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं महाविकास आघाडीने बंद केली ते आम्ही सुरु केले के आणि त्यामुळे पाणी हे महत्वाचं आहे शेतकऱ्यांना सिंचन प्रकल्प हे महत्वाचे आहे आणि म्हणून सिंचन प्रकल्पावर देखील मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा आपला प्रयत्न जो आहे आपलं सोलर आणि त्याच्यावर देखील आपण भर दिलेला आहे पर्यटनात खूप मोठ सातशे वीस किलोमीटरचा आम्हाला पर्यटन आपलं सॉरी समुद्र समधर किनारा आहे त्याच्यावर देखील या अर्थसंकल्पात दादानी लक्ष दिलेलं आहे आणि पर्यटनाला देखील चालना दिली आहे पर्यटन धोरण आपण चांगलं करतोय त्याचबरोबर महिला जे आहे एक लाडकी लपत इथं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे ती देखील त्याच्यासाठी देखील आम्ही छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे विरोधक जे आहे त्यांना बोलण्याचं काही संधी ठेवली नाही आता ते वाढणार कधी वाढणार कधी वाढणार त्याच्यावर आमचं काम चालू आहे आता आम्ही जी घोषणा केलेलं केलेल्या आहेत ते प्रिंटिंग मिस्टेक नाही आहे त्या ऍक्च्युअल आम्ही करणार आहोत जे जे केले ते, के ते पंचवार्षिक असतं ना पाच वर्षाचा आपला वचननामा असतो त्यामुळे तुम्हाला त्याचं गणित तर केलं पाहिजे सगळ्या गोष्टी आहेत पत्रकारांच्या